नमस्कार मित्रांनो, हे पहा आमचं घास कापायचं काम चालू आहे. आज दत्त जयंती, दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे पहा कोण आलं आमच्या इथं आज, कोण आहे?
हाय कर.
अगं इकडे ये ना.
हा हाय.
ही गायत्री. आज काय आहे? जत्राला जायचं, जत्राला जायचं का नाही गायत्री?
हा जायचं.
देवगडला, देवगडला जायचं का नाही?
जायचं ना.
किती वाजता?
रात्री 8 वाजता.
किती वाजता जायचं गायत्री जत्राला?
6 वाजता.
6 वाजता काय राहतं, जन्म राहतो ना?
हो.
बरं बरं. हे मालकीन बाईला कधी जायचं?
मालक नाही तेव्हा.
<laughs> काय खरेदी करायचं गायत्री
काहीच नाही.
जत्रात?
पैसे द्या म्हणले मोठ्यांचं जत्रा. दुकानात घेऊन येऊ.
गायत्री इकडे पाय ना, काय खरेदी करायचं?
काहीच नाही, जे भेटन ते, हार बांगड्या.
तर चला मित्रांनो, दत्त जयंतीला जायची गडबड आहे. आलो थोडं गवत घ्यावं म्हणलं गायांना. पहा कसं गवत आहे, डोकं एवढं वाढेल गवत. गवत घेणारा लागतो, लय गवत आहे मित्रांनो. पाणी इथं गोदावरी नदी आपली, दोन्ही नदीच्या मध्ये आम्ही पलीकडून प्रवरा आणि इकडून गोदावरी. तेव्हा किती पाणी, पाणी कमी झालं थोडं, भरपूर पाणी राहतं इथं. पैठण धरणाचा तुंब आहे मित्रांनो, हे पैठण धरणच म्हणायचं. चला जत्राला जायचं आहे 5 वाजता. तेव्हा इकडं कशा मोटरी, ते पलीकडून लिफ्टे दिसते ते, हे पहा मोटरी. तर लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो.